देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
लज्जाराम तोमर. भारतामध्ये सरकारी अथवा खाजगी शाळा लाखोंच्या संख्येमध्ये आहेत, परंतु शासकीय मदतीविना स्थानिक हिंदू समाजाचा सहयोग आणि विश्वास या बळावर काम करणारी संस्था विद्याभारती ही अशा प्रकारची देशातील सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे. या संस्थेला देशव्यापी रूप देण्यामध्ये ज्यांचं महत्त्वपूर्ण योगदान राहिलं त्यातील एक होते श्री लज्जारामजी तोमर. एकवीस जुलै एकोणीसशे तीस या दिवशी मोरेना जिल्ह्यातील वगपुरा या गावी श्री लज्जारामजी तोमर यांचा जन्म झाला. त्या परिसरामध्ये लज्जारामजी यांचं कुटुंब म्हणजे एक अत्यंत प्रतिष्ठित घराणं होतं. हुशार आणि बुद्धिमान विद्यार्थी असल्याने सर्व परीक्षा उच्च श्रेणीमध्ये उत्तीर्ण करत एकोणीसशे सत्तावन्नमध्ये त्यांनी एम ए आणि बी एड पूर्ण केलं. त्यांचं बहुतांश शिक्षण आग्रा येथे झालं. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये त्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संपर्क आला. श्री भाऊराव देवरस त्या काळात उत्तर प्रदेशचे प्रांत प्रचारक होते. माणसांची पारख करण्यात आणि लोकांची गुणवत्ता ओळखण्यात ते निष्णात होते. लज्जारामजी यांच्याकडे त्यांचं लक्ष होतं. तोपर्यंत ते आग्र्यामध्ये एका इंटर कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करू लागले होते आणि त्यांचं गृहस्थी जीवनसुद्धा व्यवस्थित चालू होतं. लज्जारामजी त्याच कॉलेजमध्ये अधिक उच्च पदावर सहज पोहोचू शकले असते, परंतु भाऊराव यांच्या आग्रहाखातर सरकारी नोकरी सोडून ते सरस्वती शिशु मंदिराच्या योजनेमध्ये आले. शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या नवनवीन कल्पनांना इथे भरपूर वाव होता. त्याप्रमाणे त्यांनी अनेक नवीन प्रयोग केले. त्यामुळे विद्याभारतीप्रमाणेच अन्य सरकारी तसंच खाजगी शाळांचे प्राचार्य आणि संचालकही या प्रयोगाकडे आकृष्ट झाले. आणीबाणीच्या विरोधात त्यांनी कारागृहाची वारीसुद्धा केली. याच काळात त्यांच्या एकमात्र पुत्राचं निधन झालं. त्यांचं मन स्वाभाविकपणे विचलित झालं. परंतु ते विद्यार्थी असल्यापासूनच योग, प्राणायाम आणि ध्यानधारणा करत असत. त्यामुळे या मानसिक अवस्थेच्या काळात त्यांच्या मनात संन्यास घेण्याचा विचार घोंघावू लागला. परंतु भाऊराव देवरस त्यांच्यातील आंतरिक सुप्त क्षमता ओळखून होते. त्यांनी त्यांच्याशी संवाद करत विचारांची दिशा बदलून त्यांना समाजोन्मुख बनवलं. त्यांच्या आग्रहावरून लज्जारामजी यांनी संन्यास घेण्याचा विचार सोडून आपलं उर्वरित सारं जीवन शिक्षणाचा विस्तार आणि प्रचार करण्यासाठी समर्पित केलं. त्यावेळेपर्यंत संपूर्ण देशभर सरस्वती शिशु मंदिर या नावाने हजारो शाळा सुरू झाल्या होत्या. परंतु राष्ट्रीय स्तरावर त्यांचं काहीच सुसूत्रीकरण झालेलं नव्हतं. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सर्व शाळांना एका सूत्रात बांधण्यासाठी विद्याभारती या संस्थेची स्थापना करण्यात आली आणि लज्जारामजी यांच्याकडे राष्ट्रीय संघटन मंत्री अशी जबाबदारी देण्यात आली. त्यांना शिकवण्याचा आणि शिकण्याचा भरपूर अनुभव तर होताच. ही जबाबदारी आल्यावर त्यांचा संपूर्ण देशभर प्रवास होऊ लागला. ज्या प्रांतामध्ये विद्याभारतीचं काम नव्हतं तिथे त्यांच्या प्रवासाने या कामाची पायाभरणी झाली. शाळांच्या वाढत्या संख्येबरोबरच विद्यार्थी आणि शिक्षक यांचा विकास आणि शाळांचं उत्कृष्ट व्यवस्थापन याकडेही त्यांचं सदैव लक्ष राहत असे. विद्याभारती या संस्थेची प्रगती पाहून विदेशातील अनेक व्यक्ती या कामात आकृष्ट झाल्या. त्यामुळे त्यांना अनेक आंतरराष्ट्रीय परिसंवाद आणि संमेलनामध्ये आमंत्रण येऊ लागली. भारतीय चिंतनाच्या आधारावर त्यांनी अनेक पुस्तके लिहिली. भारतीय शिक्षा के मूलतत्व, प्राचीन भारतीय शिक्षा पद्धती, विद्याभारती की चिंतन दिशा, नैतिक शिक्षा के मनोवैज्ञानिक आधार ही त्यातील काही प्रमुख पुस्तके आहेत. त्यांच्या या कामामुळे प्रभावित होऊन अनेक संस्थांनी त्यांना सन्मानित केलं. कुरुक्षेत्र येथील गीता विद्यालय परिसरात त्यांनी संस्कृती संग्रहालयाची स्थापना केली. परंतु त्याच दरम्यान त्यांना कॅन्सरची बाधा सुरू झाली. सुयोग्य उपचार करून सुद्धा त्यांच्या तब्येतीत फारशी सुधारणा झाली नाही. सतरा नोव्हेंबर दोन हजार चार या दिवशी निराला नगर लखनौ येथील विद्याभारतीच्या आवारातच त्यांचा देहांत झाला. त्यांच्या अंतिम इच्छेनुसार त्यांच्या मूळ गावी त्यांच्यावर अग्निसंस्कार करण्यात आले.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.